औसा तालुक्यातील नांदुर्गा गावातील युवकाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याने संपूर्ण औसा तालुक्यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलिसांनी लगेचच शांतता बैठक घेऊन त्या युवकावर कारवाई केली आहे. लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील नांदुर्गा गावात एका युवकानं सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याने नांदुर्गा गावासह किल्लारी गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी किल्लारी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. तर गावागावात पोलिसांच्या वतीनं शांतता बैठक घेऊन ग्रामस्थांना शांततेचं आवाहन केलंय. सध्या गावात शांतता असून पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केलाय. तर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी किल्लारी आणि नांदुर्गा गावात व्यापाऱ्यांनी बंद पाळून या घटनेचा निषेध नोंदवलाय. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी तगडा बंदोबस्त देखील तैनात केलाय. पोलिसांच्या वतीनं शांततेचं आवाहन देखील करण्यात आल्याचं DYSP Ganesh Kindre यांनी सांगितलंय.
फेसबुकवर समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणारी पोस्ट टाकल्याप्रकरणी पोलीस स्टेशन किल्लारी येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यात आली असून गावामध्ये शांतता बैठक घेण्यात आलेली आहे आणि सध्या गावामध्ये शांतता आहे.